अध्यक्षपदी निवड झाली आणि ही निवड तुमची कोण केली आणि काय आनंद आहे तुमच्या मनामध्ये?
आज जे निवड झाली, या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री व आपले जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते रावसाहेब पाटील दानवे साहेब व भोकरदन जाफराबाद विधानसभेचे विकास पुरुष कर्तव्यदक्ष आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या सूचनेवरून आज निरीक्षक म्हणून विजय नाना परिहार या मंडळामधून आज ही निवड झालेली आहे. येथील प्रमुख कार्यकर्ते आणि तालुक्यातील सर्व प्रमुख ज्येष्ठ यांच्या सर्वांच्या मतानं आज माझी निवड झाली. प्रथम व आज दादानी भाऊनी जो माझ्यावर विश्वास टाकला, जे एकनिष्ठेचं मला फळ दिलं, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली, ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत, जो भारतीय जनता पार्टीचा शेवटचा तळागाळाचा कार्यकर्ता आहे तोपर्यंत, त्याच्यापर्यंत माझी भारतीय जनता पार्टीची विचारधारा मी पोचवीन. या सर्वांच्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानुसार मी चांगल्या पद्धतीनं काम करीन, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.